वणीच्या अगदी लगत दक्षिणेला निरगुडा नावाचं एक गाव, जे गाव यापूर्वी हरवलेलं होतं, ते गाव आता सापडलेलं आहे. इथली जी नदी आहे तिला निरगुडा नाव आहे, परंतु निरगुडा हे नदीचं नाव नसतं, तर नीर म्हणजे पाणी आणि गुडा म्हणजे गाव, अशा प्रकारचं हे निरगुडा नावाचं गाव इथे होतं, पण ते आज राहिलेलं नाही आहे. याच वणीच्या जवळ लालगुडा नावाचं पुन्हा एक गाव आहे. हे लालगुडा नावाचं गाव पण आदिवासी आहे आणि हे जे निरगुडा नदीचं जे नाव आहे ते पण आदिवासी एका गावाचं नाव होतं, परंतु निरगुडा नदीचं गाव नाव राहिलं, परंतु ते गाव राहिलं नव्हतं. मी वणीचा इतिहास हे पुस्तक लिहित आहे, तर त्यानिमित्त संशोधनं वेगवेगळे नवीन नवीन संशोधन मी करत आहे आणि म्हणून मी वणीचा इतिहास, वणीचं नाव कसं आलं आणि निरगुडा हे नाव कसं आलं याच्या शोधामध्ये मागच्या वर्षापासून होतो आणि या वर्षी 2025मध्ये मला आत्ता अलीकडेच मेमध्ये हे गाव सापडलं. अपेक्षित असं होतं की नदीच्या जवळ हे गाव असलं पाहिजे आणि नदीच्या दोन्ही बाजूला असलं पाहिजे, मधातून नदी असली पाहिजे आणि म्हणून याला नीर असा शब्द दिला जातो, कारण पाण्याचं गाव. आणि म्हणून मी हे असं अगदी तसंच स्थळ मी तिथे शोधायसाठी गेलो आणि अगदी तिथे जवळजवळ 2,000 ते 2,500 वर्षापूर्वी जे आदिवासी तिथे राहत होते त्यांनी वसवलेलं ते छोटंसं गाव तिथं आढळलं. नदीच्या दुसऱ्या बाजूला पण तिथे एक मंदिर आढळलं, आदिवासींचं मंदिर आढळलं आणि शिवमंदिर आढळलं. तर जवळजवळ दोन्ही गावात आणि ह्या लालगुडा नावाच्या तिसऱ्या गावामध्ये पण इथे आदिवासींची 2,000-2,500 वर्षापूर्वींची जी भिवसन ज्याला म्हणतो माता, त्यांची मंदिरं आढळले. त्यासोबत नंतरच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन 11व्या 12व्या शतकामध्ये ते हिंदू राजे पण आले, मग त्यांनी पण तिथे वस्ती केली, तर त्यांचे पण शिवलिंग, शिवमंदिर, शिवलिंग, गणपतीचं मंदिर, हनुमानाचे मंदिर इथे 4 ते 5 मंदिर आढळले आहे. परंतु दुर्दैवाने या भागामध्ये आता झोपडपट्टी आणि वस्ती झालेली आहे, त्यामुळं इतर जे काही पुरावे, तिथले जुने घरं, तिथले मडके जे काही आढळणार होते ते आता एकही आढळणार नाही, कारण सर्व गेल्या 10 वर्षापासून इथे लोक वस्ती करत आहेत आणि संपूर्ण जे डॉक्युमेंट्स ज्याला म्हणतो जे आपल्याला मिळायला पाहिजे ते नाही आहे. परंतु भौगोलिक, ऐतिहासिक आणि तिथे असलेले जे आज असलेली जी जुनी मंदिरं आहेत त्या आधारे हे जे गाव आहे हेच गाव हे निरगुडा नावाचं हे गाव होतं आणि त्याच्या नावावरतीच निरगुडा नदीचं नाव पडलं. पुढे इथेच लोक वस्ती करत राहायला लागले आणि इथे मोठा व्यापार केंद्र झालं आणि व्यापार केंद्रामध्ये वाणी जे लोक इथं आले, वाणी म्हणजे जे किराणा दुकानाचे व्यापारी असतात त्याला वाणी म्हणतात, तर त्यांचं मोठं म्हणजे एक छोटी वस्ती तिथं झाली आणि वाण्यांची वस्ती म्हणून हे प्रसिद्ध झालं, वाण्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालं आणि म्हणून लोकांनी त्याला वाणी वाणी असं करत वणी हे नाव तिथून आलेलं आहे.
मुस्लिम जे राजे होते त्यांनी त्याला ऊन किंवा वन असं म्हणायचे. इंग्रजांनी पण तेच नाव त्यांच्या इतिहासामध्ये नोंद केलं, ऊन, WIN, ऊन नाव, परंतु त्याचा काही याच्याशी काही संबंध नव्हता. म्हणून अशा प्रकारे वणी गावाचं जे मूळ गाव आहे, जे हरवलेलं होतं, ते गाव निरगुडा हे आता मला या मागच्या आठवड्यामध्ये इथे सापडलेलं आहे.